जर यांनी सहा जून पर्यंत आरक्षण नाही दिलं तर मग मात्र विधानसभेला पूर्ण महाराष्ट्र काबीज करणार आहे. परंतु त्यांनी जे खोटे गुन्हे दाखल करायचा प्रयोग सुरू केलेला आहे राज्यभरात, अनेक अनेक आमिष दाखवायचे, लोक फोडायचे, विनाकारण महिलांवरती गुन्हे दाखल करायचे, हे जे प्रयोग सुरू केले त्यांना खूप जड जाणार आहे पुढच्या काळात.
समाज वाट बघतोय की पाटील काय नेमका भूमिका घेत आहे, काय संदेश देत आहे, कारण तुमच्याकडे लक्ष आहे सगळ्यांचं या लोकसभेच्या अनुषंगाने.
खर तर काय भूमिका घेईल?
नेमकं कुणाला मतदान करायचं हे संभ्रमात आहे.
नाही, समाज हुशार आहे, शेवटी माझाही नाविलाज काय असतं, त्याला वेळ लागतो आणि कुठलीही गोष्ट करताना विचारपूर्वक केलेली बरी. या सात महिन्यात मी एकही डाव गृहमंत्र्यांचा आणि सरकारचा यशस्वी होऊ दिलेला नाही, एक सुद्धा. आणि ही डाव जर यशस्वी त्यांचा झाला असता तर विनाकारण समाज एकत्र केला आणि समाज मीच मातीत घातला असं झालं असतं. वेळ कमी होता आणि ते शक्य नव्हतं. जर यांनी सहा जून पर्यंत आरक्षण नाही दिलं तर मग मात्र विधानसभेला पूर्ण महाराष्ट्र काबीज करणार आहे.
एक एक एक
पण तोपर्यंत निकाल लागून जातोय, चार जूनला निकाल लागून जातोय.
तोपर्यंत निकाल लागेल, लोकसभा निघून होऊन जाते.
नाही, काय असतं, एकतर आमचा प्रश्न तिकडे नाहीच, दिल्लीत प्रश्नच नाही आमचा. आमचा आमचं मागणी आहे ओबीसी आरक्षणातून आणि आरक्षण राज्यात, म्हणून आता गोरगरिबांनी देणारा बनायचं. मग दलित बांधव असेल, मुस्लिम बांधव असेल, मराठा बांधव असेल, धनगर बांधव आरक्षणासाठी लढतोय, बारा बलुतेदार लढतोय, ओबीसी बांधवांचे काय प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, आपण देणारे बाण. आणि केंद्रात आपला प्रश्नच नाही, आपला प्रश्न राज्यात.
एक म्हणजे जरांगे पाटील, खरं तर मुख्यमंत्र्यांनी म्हणजे तुम्ही आझाद मैदानावर जाणार होता, नवी मुंबईमध्ये थांबला, मुख्यमंत्री आले, त्यानंतर जल्लोष झाला. ते एक मुख्यमंत्र्यांवर विश्वास ठेवायची सगळ्यात मोठी चूक होती आंदोलनाच्या दरम्यान असं तुम्हाला वाटतंय का? कारण त्यानंतर ज्या पद्धतीनं पुढे अपेक्षित होतं तसं काही झालेलं नाही.
नाही, त्याला चूक नाही म्हणता येणार. एक आंदोलक म्हणून शेवटी पालकत्व राज्याचं सरकारकडे, मुख्यमंत्र्यांकडे. विश्वास ठेवणं एक आंदोलक या नात्यानं आम्ही बरोबर केलं. आणि कायद्यात दुरुस्ती करण्यासाठी अधिसूचनाच गरजेची होती. कुठं धोका झाला की ज्या काळात त्यांनी त्याची अंमलबजावणी करायला पाहिजे तिथं धोका झाला. प्रक्रिया तर हीच, मीच नाही कुणी राज्यात असता तरी ही प्रक्रिया हीच आहे की तुम्हाला एखाद्या कायद्यात दोन हजार एकच्या कायद्यानुसार दोन हजार बाराच्या कायद्यात जर ओबीसी आरक्षण ज्या कायद्याने दिले त्याचं जर दुरुस्ती करायचं असेल अधिसूचनेशिवाय पर्यायच नाही. ही सगळ्याला प्रक्रिया लक्षात आहे आणि ती प्रक्रिया त्यांनी करायला अंमलबजावणीला उशीर केला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.